तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही या ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता आणि वन tucks blouse आहे आणि पॅडेड ब्लाऊज आहे आणि याचं जी फिटिंग आहे एकदम छान असं आलेलं आहे. फ्रंट आणि बॅक जो आहे मी डीप ठेवलेला आहे. बॅकचं सुद्धा तुम्ही इथं पॅटर्न जो आहे बघू शकता. वरती मी फक्त इथं लेस लावलेली आहे सिंपल अशी. आणि या ब्लाऊजचं पूर्ण जी कटिंग आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला याचा स्टिचिंगचा सुद्धा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा. नेक्स्ट व्हिडिओ जो असेल तर तो स्टिचिंगचा असेल या ब्लाऊजचा. आणि या ब्लाऊजचं पूर्ण जे कटिंग आहे आपण डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करणार आहोत. सो एकदम सोपी पद्धत आहे, सिम्पल आहे आणि फिटिंगसुद्धा एकदम छान येतं. जसं की तुम्ही स्टार्टिंगला बघितलं असेल तर अस्तर मी त्यासाठी घेतलेलं आहे, एक मीटर अस्तर घेतलेलं आहे आणि पॅडेड ब्लाऊज आहे, छत्तीस साईज आहे. तर हे बघू शकता हा पीस आहे जो डोरा सिल्कची साडी आपली आलेली आहे त्यामधला हा पीस आहे, बघू शकता. बॅक आणि फ्रंट जो आहे त्यांनी पूर्ण आपल्याला रेडी इथं दिलेला आहे, पण गळा जो आहे पूर्ण वरती होता. आपण नंतर तो गळा जो आहे डीप घेतलेला आहे. तर स्लीवसुद्धा याची तयार होती आणि बॅक आणि जो फ्रंट आहे तर तोही तयार होता. तर आता हे बघा हा आपला पीस आहे आणि हा जो पीस आहे जर आपण प्रिन्सेस कटमध्ये हे जर कटिंग केलं तर आपली ही जी बॉर्डर आहे खाली तर ती अजिबात व्यवस्थित होत नाही. सो आपण याला जो आहे वन टक्समध्ये तयार करणार आहोत. फक्त आपण याला वन टक्स आणि मुंड्यामध्ये आपण एक त्याला टक्स मारा म्हणजे टू टक्स आपण याच्यात देणार आहोत. आणि जे प्रॉपर जे फिटिंग आहे आपलं प्रिन्सेस कट सारखंच येतं. तुम्ही जर स्टार्टिंगला बघितलं असेल तर ते लगेच आपल्या लक्षात येत नाही की हे वन टक्स आहे. सेम आपल्याला जे फिटिंग आहे ते प्रिन्सेस कट सारखं येतं. आता आपण हे अस्तरवरती सगळ्यात आधी आपण हे बॅक जो आपला पार्ट आहे तर तो काढणार आहोत. आणि छत्तीस साईज जर तुम्हाला मेजरमेंट माहिती नसेल तर तुम्ही याच मेजरमेंटनुसार तुम्ही तुमचं जे ब्लाऊज आहे रेडी करू शकता. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे छत्तीस साईजचं. आता सगळ्यात आधी आपण इथं अस्तरवरती टाकायचे आहे आपल्या ब्लाऊजची पूर्ण उंची. तर आता पूर्ण उंची उंची आहे तर ती चौदा इंच आहे कस्टमरची. चौदा प्लस एक इंच मी पंधरा इंच मार्जिन सकट इथं घेतलेला आहे. तर जितकी पण तुमची पूर्ण उंची असेल त्याच्यामध्ये फक्त आपल्याला एक इंच मार्जिन ॲड करायचे आहे. त्याच्यानंतर जे शोल्डर आहे मी ते घेतलेलं आहे साडेपाच घेतलेला आहे. तर छत्तीस साईजला शोल्डर जे आहे साडेपाच आणि जो मुंडा आहे सहा अगदी व्यवस्थित बसतो. तर आता हे बघा शोल्डर मी साडेपाच घेतलं, मुंडा मी सहा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण छातीचं इथं प्रॉपर आपलं माप घ्यायचं आहे. आता छातीचा चौथा भाग आपला नऊ येतो, तर नऊ प्लस दोन इंच आपण मार्जिन याच्यामध्ये सुद्धा ॲड करायचं आहे छातीमध्ये. तर छातीमध्ये आपण दोन इंच मार्जिन जे आहे ॲड करून घेतलं. आता जी कमर आहे तर कमरेमध्ये पण आपल्याला दोन इंच मार्जिन ॲड करायचे आहे. तर कमर जे आहे आठ इंच आहे, आठ प्लस दोन इंच आपण कमरमध्ये सुद्धा ॲड करणार आहोत.
तर आता दाखवल्याप्रमाणे आपण हा जो बॅक पार्ट आहे कट करून घ्यायचा आहे. तर बॅक पार्टसाठी आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा जे टक्ससाठी मार्जिन आहे तर ते घ्यायचं नाही. जसं आपण इथे मी दाखवलेलं आहे तशाच पद्धतीने आपल्याला बॅक पार्ट जो आहे तर तो कट करायचा आहे. आता फ्रंट मुंड्याचा शेप मी एक इंचावरती दिलेला आहे, बॅक मुंड्याचा शेप आपल्याला दीड इंचावरती द्यायचा आहे. आता बॅक मुंड्याचा शेप आपण इथे देणार आहोत, कारण हा जो पार्ट आहे तर तो आपण बॅक पार्ट काढत आहोत. सो इथं दीड इंचावरती मी मुंड्याचा जो शेप आहे तर तो दिलेला आहे. आता आपण हे पूर्ण कटिंग करायचं, एकदम सिंपल पद्धत आहे आणि जे फिटिंग आहे खूप छान येतं. याचा स्टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ जो आहे मी अपलोड करणार आहे, पण तुम्हाला जर हवा असेल तर तुम्हाला कमेंट करा, मी नक्कीच एकदम स्टेप बाय स्टेप तुमच्यासोबत जो व्हिडिओ आहे तो तो शेअर करेन. तर आता बरोबर अपोजिट साईडला, अस्तरच्या अपोजिट साईडला आपण हा जो पार्ट आहे तर तो ठेवायचा आहे, आपला जो बॅक पार्ट आहे तो. आणि आपण हे काय करायचं की आहे तसं पहिल्यांदा हे मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथं थोडंसं मी मुंड्याला ड्रॅप केलेलं आहे, कारण फ्रंट मुंड्याचा सुद्धा इथं शेप आपल्याला ऑटोमॅटिकली निघून जातो. आता हे बघा, फ्रंट मुंड्याचा सुद्धा इथं मी शेप इथं मार्किंग केलेला आहे. त्याच्यानंतर फ्रंट मुंड्याचा सुद्धा आपल्याला शेप द्यायचा आहे. आता हा आपण फ्रंट पार्ट जो आहे तो तो कटिंग करत आहोत. आता कमरेकडच्या साईडला आपल्याला काय करायचं आहे की दीड इंच एक्स्ट्रा वाढवायचा आहे, कारण आपण हे वन टक्स करणार आहोत आणि टक्समध्ये आपण पाऊण इंच जे आहे कापड आतमध्ये धरणार आहोत असल्यामुळे त्यामुळे आपण काय करायचं, कमरेकडच्या साईडला आपण दीड इंच एक्स्ट्रा फ्रंटसाठी घ्यायचा आहे, फ्रंट फ्रंट पार्टमध्ये घ्यायचा आहे. आता आपले हे फ्रंट पार्टचं जे पूर्ण कटिंग आहे तर ते आपण असं एकदम सिंपल पद्धतीने करत आहोत, जेणेकरून तुम्हालाही लगेच लक्षात येईल. जास्त काही यामध्ये मी मार्किंग किंवा मार्जिन जे आहे ॲड केलेलं नाही. आता मगाशी आपण बॅक पार्ट कट केला होता, आता हा आपण जो आपला फ्रंटचा पार्ट आहे तर तो कट करत आहोत. आता जे कापड होतं मेन कापड, तर ते कापड जे आहे एकदम पातळ होत होतं होतं त्यामुळे मी जे अस्तर आहे तर मी डबल लावणार आहे. म्हणजे फ्रंटचा जो पार्ट आहे मी इथं डबल काढणार आहे, कारण आपण पॅड लावणार आहोत यामध्ये. सो एकदम पातळ कापड असल्यामुळे मुळे काय होतं की ट्रान्सपरंट जे पॅड आहे तर ते दिसतात. सो आपले डबल कापड इथं काढावं लागतं जर कापड पातळ असेल तर. तुमचं जर कापड एकदम ब्रॉड असेल, ब्रॉकेट असेल, जाड असेल तर तुम्ही सिंगल कपड्यामध्ये सुद्धा हे करू शकता, म्हणजे टक्स मारून वापरू शकता. तर आता अस्तरवरती मी डबल पार्ट जे आहेत फ्रंटचे काढलेले आहेत. त्याच्यानंतर मग आपण डायरेक्ट स्लीवचं जे कटिंग आहे अस्तरवरती करणार आहोत. तर आता हे जे अस्तर आहे, एक जे अस्तर आहे मी कप्स लावणार आहे एका अस्तरला आणि आपलं जे दुसरं अस्तर आहे त्याला मी मेन कापड जे आहे तर ते जोडणार आहे.
आता हे बघू शकता आपला जे फ्रंट आणि बॅक पार्ट जो आहे आपण अशा पद्धतीने कटिंग केलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथं स्लीव्ज कटिंग करायची. आता स्लीव्ज जे आहे मला हवी आहे नऊ इंचाची, तर त्याच्यामध्ये आपण एक इंच मार्जिन ॲड करून घेणार आहोत. दहा इंचाची स्लीव्ज आपण इथं टाकणार आहोत. त्याच्यानंतर छातीचा चौथा भाग आपण इथे घ्यायचा आहे, प्लस त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच घेणार आहोत. पण आता माझं कापड जे आहे कमी होतं, सो मी तेवढंच घेतलेलं आहे नऊ इंच. तीन इंच खाली शेपसाठी घेऊन दोन इंच आतमध्ये घ्यायचं आहे आणि दाखवल्याप्रमाणे आपण स्लीवचा जो आहे शेप द्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे. तर स्लीवचा सुद्धा व्हिडिओज आहे माझ्या चॅनलवरती सेपरेट मी अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला स्लीव्ज कटिंग येत नसेल तर ते व्हिडिओ तुम्ही माझे बघू शकता. आणि एकदम सिंपल पद्धत आहे स्लीव्ज काढण्याची सुद्धा. जर तुम्ही अंदाजे स्लीव्ज काढत असाल तर आणि चुकत असाल तर तुम्ही या पद्धतीने जे आहे स्लीव्ज नक्कीच काढून बघा. आता आपलं हे फ्रंट पार्ट, बॅक पार्ट आणि स्लीव्हचं जे कटिंग आहे आपण असं करून घेतलेलं. आता आपण हे मेन कापडावरती कटिंग करणार आहोत. आता मेन कापडावरती हे बघू शकता आपल्याला सेंटर टू सेंटर पॉईंट आपल्याला ठेवायचा आहे असं कापड. तर सगळ्यात तर आधी आपण हा आपला जो बॅक पार्ट आहे तर तो ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपलं हे जी कटिंग आहे तर ते करून घ्यायचं. तर बॉटमला फक्त मी अर्धा इंच खाली घेतलेला आहे प्लेन कापड आणि असं आपण हे जी कटिंग आहे तर ते करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. जर तुमचाही पीस असा असेल तर तुम्ही या पद्धतीने जे ब्लाऊज आहे तर ते स्टिच करू शकता किंवा कटिंग करू शकता. आता आपण हा जो काढलेला आहे तर तो बॅक पार्ट आहे. आता आपण हे फ्रंट पार्टचं जे कटिंग आहे तर ते व्यवस्थित असं एकमेकांवरती जे प्रिंट आहे किंवा वर्क आहे तर ते ठेवायचं, कमी जास्त होऊ नये यासाठी एकदम आपण व्यवस्थित ते ठेवून घ्यायचं आहे प्रॉपर आणि मगच कटिंग करायचं आहे. नंतर काय होतं की एका बाजूला जास्त वर्क जातं आणि एका बाजूला कमी वर्क येतं, तर त्यामुळे आपण हे एकदम व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जसं आपण फ्रंट आणि बॅक पार्ट काढला तसंच आपण स्लीवसुद्धा एकमेकांवरती अशा स्लीव ठेवायच्या आहेत आणि मग स्लीवचं कटिंग जे आहे आपण करून घ्यायचं आहे. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ नक्की येईल स्टिचिंगचा, कारण स्टिचिंगची सुद्धा पद्धत एकदम सोपी आहे. सो नक्कीच येईल. जर तुम्हाला बघायचं असेल तरीही मला कमेंट करून सांगा. चॅनलवर जर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची जी नोटिफिकेशन आहे सगळ्यात तिथे तुमच्याकडे येईल. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा, तर मी नक्कीच तो आणण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.